हाय, हॅलो, नमस्कार. All-rounder Vrushali Gunjal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही तुम्हाला चिकनचं लोणचं करून दाखवणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण जाऊन बघूयाच. त्याच्या अगोदर आपण हा व्लॉग स्टार्ट करूया. तुम्हाला माहिती आहे, आपल्या व्लॉग स्टार्ट करण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि या एंडपर्यंत नक्की बघा. आम्ही चिकनच्या लोणच्याचा मसाला करून घेतलेला आहे. त्याच्यात काय काय टाकले ते तुम्हाला मी सांगते. याच्यात काश्मीरी मिरची, बेडगी मिरची, जिरं, आमचूर पावडर, हिंग, हळद, बडीशोप आणि लवंग. याचं आम्ही प्रमाण किती किती घेतलं आहे ते खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन केलेलं आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आम्ही हे सगळे Ingredients भाजून न घेता डिरेक्टली मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे. तर चला आपण आता पुढच्या प्रोसेसला जाऊया. कढईत आम्ही एक वाटी तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापून दे. आम्ही दोन कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि त्याला थोडंसं ठेचून घेतलं आहे. अर्धा किलो चिकन बोनलेस घेतले, साफ करून धुवून घेतले आणि एका चाळणीत त्याचं पाणी निथळायला ठेवलं आहे. अशा प्रकारे आम्ही पीसेस करून घेतले त्याचे मीडियम साईजमध्ये. तेलात लसूण, तेलाची क्वांटिटी थोडीशी जास्त घ्यायची आहे, कारण का आपण लोणचं करतोय तर थोडंसं तेल जास्त पाहिजे. त्यात आपण आता चिकन टाकतोय, मिक्स करून घेऊया. झाकण न मारता आपण याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. आपल्याला मध्ये मध्ये त्याला मिक्स करत जायचंय आणि हे सगळं आपल्याला फास्ट गॅसवरती करायचंय. असं तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचंय. तर आपण आता मिक्सरमध्ये वाटलेले मसाले टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया. हम्म, छान वास येतोय. आणि आता आम्ही गॅस स्लो केलेला आहे.
मसाले आम्ही कच्चे बारीक करून घेतलेले आहेत, ज्याने तेलात आपण टाकू तेव्हा ते छानपैकी फ्राय होतील. चवीनुसार मीठ, तर अशा पद्धतीने आपलं चिकनचं लोणचं तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. तुम्ही हे थंड झाल्याच्या नंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला होममेड चिकन लोणच्याचा हा व्लॉग कसा वाटला मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा. आपण आता डिरेक्टली भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.